आज केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचं अंतरिम बजेट आपणा सर्वांना सांगितलेलं आहे आणि या अंतरिम बजेटमध्ये युवा, मागासवर्गीय, शेतकरी, महिला, सुशिक्षित बेरोजगारांकरिता काहीही महत्वाची घोषणा केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केलेली नाही. श्रीमंत लोकांसाठी हे उपयुक्त अंतरिम बजेट आणि गरीब लोकांना मात्र ठेंगा दिलेला आहे. गरीब लोकांच्या खिशाला कात्री बसेल, गरीब हा अजून गरीबच होईल, अशा प्रकारचं हे अंतरिम बजेट केंद्रीय अर्थमंत्री यांनी सादर केलेलं आहे. या बजेटमधील महत्वाच्या बाबी मी आपल्या पुढे सांगू इच्छितो की हे अंतरिम बजेट दोन हजार चोवीस आहे आणि जुलैमध्ये पूर्ण अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे. त्यात विकसित भारताचा रोडमॅप मांडला जाणार आहे आहे असं देखील केंद्रीय अर्थमंत्री यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता हे जे अंतरिम बजेट आहे, हे अंतरिम बजेट हा विकासाचा रोडमॅप नाहीये. जुलैमध्ये जो बजेट मांडण्यात येणार आहे तो विकसित भारताचा रोडमॅप असणार आहे असंही त्यांच्या भाषणातून जाणवत आहे. महत्वाचे मुद्दे मी आपणास सांगतो. गेल्या चार वर्षात आर्थिक विकासाला वेग आला असं त्या म्हणतायत. गेल्या चार वर्षात गरीब हा अत्यंत गरीब झालेला आहे, सुशिक्षित बेरोजगारी वाढलेली आहे, अन्याय अत्याचारामध्ये भरघोस वाढ झालेली आहे, महिलांवरील शेतकऱ्यांवरील अन्याय अत्याचारामध्ये खूप वाढ झालेली आहे, शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. असं असताना केंद्रीय अर्थमंत्री म्हणतायत की गेल्या चार वर्षांमध्ये आर्थिक विकासाला वेग आलेला आहे, नऊ कोटी महिलांच्या आयुष्यात बदल झालाय असं देखील त्या म्हणतायत. ह्या नऊ कोटी महिला ज्यांच्या आयुष्यामध्ये बदल झाला आहे, म्हणजे सकारात्मक बदल झालेला आहे की नकारात्मक बदल झालेला आहे, त्यांचा विकास झालेला आहे की त्या गरीब झालेल्या आहेत, हे मात्र केंद्रीय अर्थमंत्री सांगत नाहीयेत. त्या फक्त म्हणतायत की नऊ कोटी महिलांच्या आयुष्यात बदल झाला आहे. अरे पण नक्की काय बदल झालेला आहे? भारतातल्या कुठल्या राज्यातील या नऊ कोटी महिला आहेत, कुठल्या राज्याचं नाव आहे, राज्यांचं नाव तुम्ही सांगा. Maharashtra सह शेजारची जी राज्य आहेत या देशामधील ती तेथील महिलांच्या आयुष्यामध्ये बदल झाला म्हणजे नक्की काय झाला? त्यांना रोजगार मिळाला, त्यांचं कुटुंब हलाखीतून वरती आलं, दारिद्र्यरेषेच्या वरती आलं, नक्की काय बदल झाला हे मात्र त्या सांगत नाहीयेत. येत्या पाच वर्षात दोन कोटी घरं बांधली जाणार असं देखील त्या सांगतायत. मग इतक्या वर्ष सत्ता भोगल्यानंतर तुम्ही नक्की काय केलं? म्हणजे येत्या पाच वर्षांमध्ये तुम्ही जर दोन कोटी घरं बांधणार आहात तर या अगोदर तुम्ही किती घरं बांधली, कुठं बांधली आणि कुठल्या राज्यामध्ये मांडली बांधली याबाबत तुम्ही अजिबात खुलासा करत नाही. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी प्रयत्न केले जातील, यासाठी लसीकरण केले जाईल. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी तुम्ही या अगोदर कोणतंही पाऊल उचललेलं नाही आणि याची संख्या खूप जास्त आहे. खूप साऱ्या महिला या गर्भाशयाच्या कॅन्सरने ग्रस्त आहेत, यांच्यासाठी तुम्ही पावलं उचलली नाहीत आणि आता तुम्ही घोषणा करताय की आम्ही रोखण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, यासाठी लसीकरण करणार आहोत, पण त्यासाठी इतक्या कोटी रुपयांची तरतूद आम्ही केलेली आहे असं तुम्ही मात्र सांगत नाही. इतके कोटी रुपये आम्ही या राज्यांना देणार आहे असं देखील तुम्ही सांगत नाही. म्हणजे ही सुद्धा घोषणा फसवीच आहे असंही या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात म्हणजे नक्की काय करणार आहात, त्यांच्या हमी भावाला किती भाव देणार आहात? शेतकरी शेतकऱ्याचं उत्पन्न हे वाढलं पाहिजे यासाठी तुमच्याकडे नक्की कोणतं धोरण आहे? श्रीकृष्ण आयोगाच्या शिफारशी तुम्ही लागू केलेल्या नाहीत. शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. येत्या पंधरा दिवसांमध्ये अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि या वर्षभरामध्ये तर हा आकडा शंभरच्या वर गेलेला आहे. या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न केलेले आहेत? जर प्रयत्न केलेले असते तर या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असत्या का? आणि आता जे तुम्ही भाषणामध्ये सांगताय की शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील, यावर ही जनतेचा आता विश्वास राहिलेला नाही. मिशन इंद्रधनुष्यमध्ये लसीकरण वाढवण्यात येणार आहे. म्हणजे हास्यास्पद बाब आहे की आजपर्यंत जे लसीकरण वाढवलं नाही मिशन इंद्रधनुष्यमध्ये ते आता वाढवलं जाणार आहे. परंतु इतकं वाढवलं जाणार आहे, इतक्या टक्क्यांनी वाढवलं जाणार आहे, इतक्या कोटी लोकांना त्याचा फायदा होणार आहे, जनतेला फायदा होणार आहे असं देखील तुम्ही तुमच्या भाषणामध्ये सांगत नाही. नवीन वैद्यकीय महाविद्यालये उघडली जातील यासाठी समिती स्थापन करणार आहे. म्हणजे नवीन महाविद्यालय वैद्यकीय वैद्यकीय उपचार मिळण्याकरिता नवीन महाविद्यालय तुम्ही काढणार आहात. जी महाविद्यालय आता आहेत, जे मेडिकल कॉलेज आहेत, त्या ठिकाणी S C S T O B C N T V J N T minority मागासवर्गीय या घटकांना प्रवेश मिळतो का? डोनेशन पैसे घेतल्याशिवाय त्या मेडिकल कॉलेजमध्ये त्यांना प्रवेश दिला जातो का? त्यांची स्कॉलरशिप शिष्यवृत्ती वेळेवरती मिळते का? त्यांच्यावरती रॅगिंग का होते? विद्यार्थी त्या ठिकाणी आत्महत्या का करतात? का विद्यार्थ्यांवरती अडचणी येतात? जे लोक त्या ठिकाणी उपचार घ्यायला जातात त्यांना उपचार चांगले मिळतात का? दर्जेदार उपचार मिळतात का? त्या ठिकाणची sonography machine, C T scan machine आणि डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी असतात का? याबाबत तुम्ही भळ शब्द काढत नाही. फक्त म्हणताय नवीन वैद्यकीय महाविद्यालये उघडली जातील आणि यासाठी समिती स्थापन करणार आहे. म्हणजे ती समिती किती दिवसात अहवाल देणार आहे का पाच वर्ष अभ्यासाला लावणार आहे? आणि त्या समितीने दिलेल्या शिफारशींची अंमलबजावणी तुम्ही करणार आहात का? या सर्व बाबी गुलदस्त्यामध्ये आहे. नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना मोफत लसीकरण केले जाईल. हे काय आहे नवीन शोध? नऊ ते चौदा वयोगटातील मोफत मुलींना मोफत लसीकरण म्हणजे अरे मोफतच लसीकरण असतं. लसीकरण सगळ्या Maharashtra त, संबंध भारतामध्ये सगळीकडे मोफत असतं आणि ते तुम्ही मोफत देणार आहे हे तुम्ही सांगताय. ऐंशी कोटी लोकसंख्या मोफत अन्नधान्य दिले. रेशनचं धान्य आता बघितलं तर एक तीन महिने झालं तुम्ही मोफत देताय आणि ते ऐंशी कोटी लोकांपर्यंत देताय. तुम्ही राज्यवाईज सांगा की Maharashtra, गुजरात आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा राज्यांची नावं घेऊन सांगा की ऐंशी कोटी मध्ये Maharashtra तील एवढे कोटी, मध्य प्रदेशमधील एवढे आणि गुजरातमधील एवढे, याचाही तुम्ही आकड्याचा मेळ घालत नाही आणि कोणत्या राज्यामध्ये किती लोकांना मोफत अन्नधान्य मिळालं हेही तुम्ही सांगत नाही. दुग्ध उत्पादनांना प्रोत्साहन दिलं जाईल असं तुम्ही म्हणताय, परंतु ही सुद्धा योजना चुनावी जुमला आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आशा भगिनींना आयुष्यमान योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता आशा वर्कर यांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ दिला जाणार आहे असंही केंद्रीय अर्थमंत्री सांगतात. मला या ठिकाणी नमूद करायचं आहे की Maharashtra मध्ये महा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना लागू आहे आणि या या योजनेची व्याप्ती वाढवून आयुष्यमान भारत पाच लाखापर्यंत ही योजना केलेली आहे आणि केशरी व पिवळ्या शिधापत्रिका धारकांसह पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना सुद्धा ही योजना लागू केलेली आहे. पांढरी शिधापत्रिका म्हणजे जी माणसं सर्व्हिसला आहेत, जे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, जे शासकीय काम करत आहेत, शासनाचा पगार घेत आहेत, अशा नागरिकांना पांढरी शिधापत्रिका दिली जाते आणि त्या पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अंगीकृत रुग्णालयांमध्ये यापूर्वीच मोफत उपचार मिळतील असा शासन निर्णय काढलेला आहे. मग त्याच्यामध्ये आशा वर्कर येत नाहीत का? त्याच्यामध्ये जर पाच पाच लाख रुपये महिना पगार घेणारा माणूस तुम्ही त्याच्यामध्ये आणलेला आहे, एक कोटी रुपये त्याचा पगार आहे, म्हणजे धीरूभाई अंबानी सुद्धा या योजनेमध्ये तुम्ही आणलेला आहे, अडाणीला सुद्धा तुम्ही या योजनेमध्ये आणलेला आहे, रिलायन्सला तुम्ही या हिरानंदनीला तुम्ही या योजनेमध्ये आणलेला आहे. आणि असं असताना आशा वर्कर यांना आयुष्यमान भारत योजनेमध्ये आम्ही आणणार आहोत, ही जी तुमची घोषणा आहे ही फसवी आहे, ही या ठिकाणी सिद्ध होत आहे. महिन्याला तीनशे युनिट वीज मोफत दिली जाणार आहे असं तुम्ही म्हणताय, महिन्याला तीनशे युनिट वीज तुम्ही मोफत देणार आहे असं तुम्ही म्हणताय, का आजपर्यंत तुम्ही त्याची अंमलबजावणी केली नाही? दिल्ली सरकारने ही मोफत वीज योजना तीन वर्षांपासून सुरू केलेली आहे. पंजाब सरकारने त्या दिल्ली सरकारच्या पावलावरती पाऊल ठेवून ही योजना आणली आणि ती योजनेची अंमलबजावणी सुद्धा केली. तुम्ही म्हणताय आम्ही देणार आहोत, अरे देणार आहोत असं का म्हणताय? तुम्ही द्या ना, देऊन टाका ना. आणि यापूर्वी जेव्हापासून तुमचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि त्यांच्या मित्र पक्षांचं सरकार आहे, तेव्हापासूनच वीज बिल तुम्ही माफ केलं पाहिजे. जे जे शेतकऱ्यांनी आणि ग्राहकांनी आणि सामान्य नागरिकांनी भरलेलं आहे ते सुद्धा तुम्ही परत परतावा त्याचा दिला पाहिजे. त्याचे पैसे तुम्ही कंपनीला भरा, परंतु जनतेला परत द्या. असं असताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी महिन्याला तीनशे युनिट वीज मोफत दिली जाणार आहे असं म्हणताय. मागील दहा वर्षात पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वरती आले, हे तर एवढं हास्यास्पद आहे की कुठल्या राज्यामध्ये दारिद्र्य रेषेची लोक वरती आले. गरिबी रेषेच्या वरती जर दहा वर्षात तुम्ही पंचवीस कोटी लोक सांगताय, तुम्ही सांगा Maharashtra मध्ये इतकी लोक गरिबी रेषेच्या वरती आली. अहो, जी माणसं चांगली जगत होती ती सुद्धा आता चांगली जगताना दिसत नाही. ज्यांना रोजगार मिळत होते त्यांना रोजगार मिळताना दिसत नाही. तुमच्या रोडच्या कॉन्ट्रॅक्ट वरती मोठ्या मोठ्या मशिनी दिसतात आणि त्या मशिनीचे कॉन्ट्रॅक्ट मोठमोठ्या श्रीमंत लोकांना, तुमच्याच नातेवाईकांना दिलेले दिसतात. त्या ठिकाणी गरीब लोक काम करताना दिसत नाहीत, पाठी सुद्धा उचलणारी माणसं त्या ठिकाणी दिसत नाहीत. असं असताना दारिद्र्य रेषेखालची पंचवीस कोटी लोक जी गरिबी रेषेच्या वरती आली असं तुम्ही म्हणताय, हे तुम्ही सिद्ध करून दाखवावं असं माझं तुम्हाला आवाहन आहे. करदात्यांची या ठिकाणी घोर निराशा केलेली आहे. आणि जी लोक श्रीमंत आहेत, श्रीमंत लोकांना मात्र यामध्ये अंतरिम बजेटमध्ये खूपच चांगल्या योजना या सरकारने केलेल्या आहेत आणि गरिबांना ठेंगा दिलेला आहे, गरिबांच्या हातावरती तुरी दिलेली आहे. गरिबांना या योजनेमधून काहीही मिळालेलं नाही, या अंतरिम बजेटमधून काहीही मिळालेलं नाही. म्हणून या अंतरिम बजेटवरती मी टीका करत नाही, मी सत्य सांगतोय. मी सत्य यासाठी सांगतोय की राज्यांना तुम्ही कर्ज पुरवठा करणार आहात असं तुम्ही सांगताय, परंतु कोणत्या योजनेकरिता तुम्ही कर्ज वाटप करणार आहात? या ठिकाणी Maharashtra मध्ये मागासवर्गीयांसाठी असणाऱ्या योजना, ओबीसीसाठी असणाऱ्या योजना, गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, युवांसाठी असणाऱ्या योजनांना केंद्रातून लवकर निधी येत नाही, म्हणून राज्याचा अर्धा निधी वितरित करता येत नाही. अशा प्रकारे मंत्रालयातून सांगितलं जातं. मागासवर्गीयांच्या योजनांचा बोजवारा उडालेला आहे. स्वाधार योजनेपासून ते स्कॉलरशिप पर्यंत, शिष्यवृत्तीपर्यंत आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्या, फेलोशिप यामध्ये मोठा गोंधळ या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केलेला आहे. युजीसीचे नियम केंद्र सरकार पाळत नाहीये. महिला महिला मागासवर्गीय, S C S T O B C N T V J N T, शेतकरी, कष्टकरी, मजूर, मागासवर्गीय माणसं आणि ही होरपळत आहेत, ही भुकेलेली आहेत, अधिकाधिक गरीब होत चाललेले आहेत. म्हणून हा जो अंतरिम अर्थसंकल्प आहे हा फसवा आहे. याच्यामध्ये गोरगरिबांसाठी काही नाही, गोरगरिबांना नाही, युवांना नाही, महिलांना नाही, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, मजुरांना यामधून काहीही मिळालेलं नाही. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. नाही या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.